रेसिपी नाही शूट करत आहे, कारण अलीकडे फक्त मला वाटतं थोडंसं ब्लॉगिंग आणि लक्ष्मण सीता ते आणि गणपती मग अय्यप्पा असं. त्याला गावाकडे आम्ही म्हणजे मल्लय्या, ह्या शबरी मल्लय्या. मग मी लास्टच्या बॅचचं हे केलं की मी लास्टच्या बॅचमध्ये पूजेला बस तितकं मी थोडंसं शूटिंग घेणार आहे. प्रॉपर असं पूर्ण शूटिंग घेता येणार नाही, कारण मी स्वतःच तिथं त्या पूजेला बस. थकवा चेहऱ्यावर दिसतोय, कारण कंटिन्यू माझं जे लग्न आहे त्यांचे कपडे देणं. व्हिडिओला सुरुवात करते. मला वाटतं खूप दिवसानंतर मी किचनमध्ये शूट करत आहे, काही रेसिपी नाही शूट करत आहे, कारण अलीकडे फक्त मला वाटतं थोडंसं ब्लॉगिंग जास्त करून तर कपड्याचे जे डिझायनिंग करते तेच व्हिडिओमध्ये दाखवण्यात येते, कारण जे डिझायनिंग करते वेगवेगळ्या साड्याचे वेगवेगळे वेगवेगळे ड्रेसेस बनवते, ते करण्यातच इतकं वेळ जाते की बाकी गोष्टी दाखवायला कधी जमतच नाही. आज आहे 25 डिसेंबर आणि इथं म्हणजे मी जिथं राहते कॉलनीमध्ये अय्यप्पाचं मंदिर आहे, जिथं सगळे हे म्हणजे <coughs> शंकराचं मंदिर, राम लक्ष्मण सीता ते आणि गणपती मग अय्यप्पा असं. त्याला गावाकडे आम्ही म्हणजे मल्लय्या, ह्या शबरी मल्लय्या देवाचं तेही नाव आहे, तर त्याची ही पूजा चालते पूर्ण महिनाभर, महिना का सव्वा महिना असतं, बरेच त्याचे नियम असतात. तर इथे रेग्युलर पूजा असते 6 संध्याकाळी काहीतरी 7:45 तर म्हणजे 7:45 किंवा 7:30 ते 8:15मध्ये पूर्ण असं पूर्ण दीप म्हणजे सगळे दिवे प्रज्वलित करतात आणि छान असं त्यांचं त्या हे असतात ते पूर्ण ते रीतीने पूजा करतात. आणि ज्या दिवशी आपणाला पूजा करायचं असतं आपण सांगितलं तर आपल्या नावाने करतात आणि आपण काही असेल तर प्रसादही तुम्ही बनवून देऊ शकता. तर मी चना किंवा असं गोड म्हणजे विदाऊट लसूण हे ते जसं असतं तसं, तर मी शुक्रवारी चण्याचा प्रसाद करून दिले, पण काही शूटिंग घेतले नाही. तर खूप सिंपल अशी चण्याची रेसिपी असते. म्हणजे आपण हे गावठी जे हे असतात हरभरे, आम्ही हरभरे बोलतो, ते भिजवायचं, 2-3 शिट्ट्या घ्यायचं कुकरला आणि त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग आणि राही मोहरीची असं फोडणी द्यायची आणि वरती तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं, ओलं खोबरंच थोडंसं टाकू शकता आणि चिरून कोथिंबीर, थोडासा काळं मीठ आणि लिंबू पिळायचं. खूप छान अशी त्याची चव येते आणि प्रसादाला तर देवाच्या तिथलं तर ते वेगळंच असतं. तर ज्या दिवशी त्यांचं ते मेन पूजा असते 26 तारखेला पूर्ण ते मिरवणूक ते असतात, तर 25ला कुंकुमार्चन आणि परत बाकी बरंच हे असतं. तर तिथं आधी पावती हे करतात, 3 असे, पहिली बॅच, दुसरी बॅच, तिसरी बॅच असे तिन्ही करतात. मी शक्यतो सकाळी लवकर जाते, आदल्या दिवशी फुलं पण तोडायला हे असतात, पण ह्यावेळेस मला ते काहीच जमलं नाही काही कारणास्तव. मला थोडंसं हे पण वाटलं, पण काय करणार आहे, दुसरे काय कामं निघाले आणि बाहेर होतो तर त्यामुळे नाही जमलं. मग मी लास्टच्या बॅचचं हे केलं की मी लास्टच्या बॅचमध्ये पूजेला सकाळी मला एका ठिकाणी जाऊन पण यायचे आणि आज 2 ड्रेसेस पण म्हणजे 2 टॉप शिवायचे तर ऑलरेडी शिवले, तेही सगळं काम आहे. मी आवरले सगळं, ड्रेसेस शिवले 2 कुर्ते आहेत, त्याचा व्हिडिओ वेगळा आहे. खूप सुंदर असे कुर्ते झालेत. आत्ता किती वाजलेत बघावं लागतील, 11चं बॅच आहे पण 11:15पर्यंत त्यांनी सांगितलं. तिथलं जितकं जमेल तितकं मी थोडंसं शूटिंग घेणार आहे. प्रॉपर असं पूर्ण शूटिंग घेता येणार नाही कारण मी स्वतःच तिथं त्या पूजेला होणार आहे. आणि प्रसाद असतं, प्रसादात खूप छान असं त्यांचे काय बोलतात भात असतो, त्याच्यासोबत सांबर, <coughs> पापड, 2-3 भाज्या असतात. मेन असतो त्यांचा तो गोड प्रसाद, खूप असं सुंदर हे असतं त्याला आणि प्रसादाला चव खूप छान असते. तर आत्ता मी सगळं आवरले नॉर्मल सगळं आणि ही साडी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, कारण सध्या मी ते एक दोन एक दोन हे केल्यानंतर जे वरती आहे तेच हे करून जाते. केस धुतलेत, आवरले सगळं, थोडासा थकवा चेहऱ्यावर दिसतोय कारण कंटिन्यू माझं जे लग्न आहे त्यांचे कपडे देणं आणि घेणं, परत ते डिझायनिंग करणं, वर्कचे ब्लाऊज करणं, नवरीला भेटणं, आउटफिटिंग चांगले म्हणजे आउटफिट जे चांगले बसलेत की नाही ते सगळे ह्याच्यामध्ये जास्त म्हणजे बोलणं होतं, त्यांच्याशी चर्चा किंवा मीटिंग, येणं जाणं असं सगळं चालेल. पण जेवढे हे लग्नाचे सीझन होते सगळ्यांचे साड्या किंवा जे काही घागरे, ब्लाऊज, वर्क अजून व्हिडिओ येतील मागे पुढे होतील, सगळ्यांचे खूप छान बसलेत विना तक्रार. असं थोडंफार शिलाई कमी जास्त असेल तर त्याला मी ॲडजस्ट करून परत करून दिले. तर असं मस्त काम चाललं आहे. तर माझ्यासोबत तुम्ही चला, जितकं जमेल तितकं जी काही पूजा असेल तेही तुम्ही पहा त्या निमित्ताने, आणि खूप छान वाटतं. ह्या सगळ्या गोष्टीसोबत ही आपलं जे आध्यात्मिक किंवा जे आपले संस्कार आहेत जे काही आहे तेही आपण कंटिन्युटी ठेवलं ना, कुठंतरी एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि थोडंसं मनाला समाधान वाटतं. ज्या सगळं तर जमत नाही, कारण ज्या घरी सगळे जॉईंट असतात तिथं भरपूर गोष्टी आपण करू शकतो, पण इथं आपण कोणी नसतं. आपण गेल्यानंतर आपणाला सगळं घरातलं आवरणं, आपलं काम करणं, ते करणं, पण जितकं जमेल तितकं मी मनापासून करते. तर चालेल, चला आत्ता तुम्हाला मी मंदिरातच भेटते डायरेक्ट.
ओम उदप्रभाय नमः, ओम देवादिदेवाय नमः, ओम दैवज्ञाय नमः, ओम धाम्रोष्ठाय नमः, ओम धाम्रलोचनाय नमः, ओम पिंगळाक्षाय नमः, ओम पिशूडाय नमः, ओम फणामणि विभूषिताय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भोगाय नमः, ओम भोगानंदकराय नमः, ओम अभयाय नमः, ओम पंचहस्तेन संपूज्याय नमः, ओम पंचबाणेन सेविताय नमः, ओम भवाय नमः, ओम सर्वाय नमः, ओम भानुमयाय नमः, ओम प्राजापत्य स्वरूपकाय नमः, ओम स्वच्छंदाय नमः, ओम छंदशास्त्रज्ञाय नमः, ओम धान्दाय नमः, ओम देवमनुप्रभवे नमः, ओम दशभुजे नमः, ओम दलाध्यक्षाय नमः, ओम दानवानां विनाशनाय नमः, ओम सहस्राक्षाय नमः, ओम सदनिष्पन्नाय नमः, ओम सदानंदाय नमः, ओम समागमाय नमः, ओम गरुडाद्रिवासाय नमः, ओम गंभीराय नमः, ओम गंधग्राहाय नमः, ओम गणेश्वराय नमः, ओम खंडकवासाय नमः, ओम गोमेताय नमः, ओम गोकुलैः परिवारिताय नमः, ओम परिवेशाय नमः, पथज्ञानिने नमः, ओम प्रियंगद्रुमवासकाय नमः, ओम गुहावासाय नमः, उर्वराय नमः, ओम वंदनीयाय नमः, ओम पथान्यकाय नमः, ओम वृद्धाकाराय नमः, ओम वेणुबाणये नमः, ओम वीणादण्डधराय नमः, ओम हराय नमः, ओम हैविल्याय नमः, ओम निमिषाकार कारणाय नमः, ओम लिकुडापाय नमः, ओम लीलाकाराय नमः, ओम लक्ष्मीवन्द्याय नमः, ओम वरप्रभवे नमः, ओम इडाज्ञाय नमः, ओम पिङ्गळावासाय नमः, ओम सुषुम्ना मध्यसंभवाय नमः, ओम भिक्षाटनाय नमः, ओम भीमवर्चसे नमः, ओम वक्रागमाय नमः, ओम बलदात्रे नमः, ओम विमानवते नमः, ओम वज्रकान्ताय नमः, ओम वंशवराय नमः, ओम अडुरक्षा विशारदाय नमः, ओम बिभ्रक्रीडाय नमः, ओम बिभ्रबोध्याय नमः, आत्याय नमः, ओम क्रोडनेत्राय नमः, ओम कोलाहलाय नमः, ओम कपालपदे नमः, ओम कंचरीकाय नमः।
अग्नेरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति। यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति। आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति। य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति। यो मुष्यतपद आयतनं वेद आयतनवान् भवति। आपो वा अमुष्यतपद आयतनम् आयतनवान् भवति।
प्रसाद घेऊन झाला. खूप छान अशी चव असते प्रसादाला, त्याबद्दल आपण काही सांगू शकत नाही. सगळ्यांनाच माहिती आहे, प्रसादाला जी चव असते ते प्रसादालाच असते, बाकी कुठेही तुम्हाला ते भेटणार नाही. खूप छान सजावट केली होती. बरेच जण अजून येत आहेत, दर्शन घेत आहेत, जेवणासाठी लाईनीत उभे आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अय्यप्पाची पूजा जितकं मला जमलं तितकं मी थोडंसं कवर करण्याचा प्रयत्न केला. तर आपल्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक ह्या गोष्टी असणं खूप गरजेचं असतात, कारण पॉझिटिव्ह एनर्जी ही तिथूनच आपणाला भेटते. कुठंतरी आपली देवी शक्ती असते, ती आपल्यासोबत असणं तेवढंच गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओ.